पुण्यामध्ये एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आक्रोश पाहायला मिळतोय. आपण माझ्या आजूबाजूला पाहत असाल तर मोठ्या संख्येने एमपीएससी करणारे विद्यार्थी हे आता पुण्यातल्या शास्त्रीनगर परिसरामध्ये ठिय्या आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर हा तोच परिसर आहे जिथे विद्यार्थी हे लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना ठिय्या मांडून बसलेले आहेत आपल्या विविध मागण्यांसाठी. खरं तर आयबीपीएस आणि एमपीएससीच्या ज्या पूर्व परीक्षा आहेत त्या एकाच दिवशी आल्यामुळे आता हे विद्यार्थी संतप्त झालेले आहेत. आपण या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊया. खरं तर रात्रभर रात्रभरापासून हे विद्यार्थी आंदोलन करतायत, त्यांच्यापर्यंत त्यांच्याकडे सरकारचं काही आश्वासन आलंय का? दादा, तुम्ही रात्रभर आंदोलन करताय, सरकारकडून काय सांगण्यात आलंय किंवा प्रशासनाकडून काय सांगण्यात आलंय का?
नाही, प्रशासनाकडून काही सांगण्यात आलं नाही, नुसती खोटी आश्वासनं दिली जातात. आतापर्यंत शंभर दीड शंभर एक आमदारांनी खासदारांनी आमची मागणी मांडली, परंतु आतापर्यंत मंजूर झाली नाही. पंचवीस ऑगस्टला तुम्ही दोन पेपर ठेवलेत, दोन पेपरला विद्यार्थी उपस्थित कसं राहणार? आणि तुम्हाला आधी माहीत नव्हतं का त्या दिवशी दोन परीक्षा आहेत म्हणून? त्याच्यामध्ये सरकारची चुकी, आमची काही चुकी नाही. आयोगानं काही करून पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कृषी सेवा कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ॲड केल्या पाहिजेत. जर करणार नसाल तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय, आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हे बेमुदत आंदोलन चालू राहील.
रात्रीपासून इथे ठिय्या मांडून बसलेला आहात, काय सांगाल, काय मागणी करताय?
खरं तर रात्रीपासून जी इथं विद्यार्थी बसलेले आहेत हे उगाच येऊन बसलेले नाही. त्यांची साधी आणि सरळ मागणी आहे, एका दिवशी दोन पेपर घेऊ नका. त्यामुळं एका दिवशी पेपर घेऊ नका ही फक्त साधी मागणी आहे आणि ती माननीय आयोगानं पूर्ण करावी. त्याच्यामुळं लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे.
या कृषी सेवेच्या ज्या जागा आहेत त्या देखील एमपीएससी मध्ये ऍड कराव्या अशी तुम्ही मागणी करतायत, नेमके याच्यामुळे काय वेगळं घडणार आहे?
सरकारनं असं नोटिफिकेशन काढलं की आम्ही कृषीची सेपरेट जाहीर देऊ, पण असा रूल आहे की सगळ्या एक्झाम एकत्र घेतल्या जाव्या. आणि आमच्या दोन मागण्या आहेत, कृषीची जागा जी संयुक्त पूर्व परीक्षा आहे ना, पुढे सेपरेट न घेता आम्हाला ह्याच ॲडमधून आम्हाला ही एक्झाम घेतली पाहिजे. आणि I B P S आणि जे पं पंचवीस ऑगस्टला जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे की I B P S आणि राज्यसेवा एकाच दिवशी होईल, आम्ही पुढे ढकलू शकत नाही, पूर्वतयारी झालेली आहे. आयोग म्हणजे आयोग विद्यार्थ्यांसाठी आहे का विद्यार्थी आयोगासाठी, हा आमच्यासाठी आम्हाला प्रश्न आहे. आमच्या न्यायासाठी जर ते पुढे एक्झाम ढकलू शकत नाही तर आयोगाचं ते काय काम आहे? म्हणजे हा, हा एक म्हणजे आमच्या स्वातंत्र्यावर आणलेला एक दगा आहे आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या, त्यासाठी आम्ही आज कालपासून इथं मैदानात उतरलेलो आहोत.
दादा, काय सांगाल, वारंवार विद्यार्थ्यांवरती एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती खरं तर ही वेळ ते दरवेळेस एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे खरं तर टार्गेट केलं जातं असं वाटतंय का?
नक्कीच, कारण का एक लक्षात घ्या, घरामध्ये एखादा साधा जरी कार्यक्रम असला तरी घरातील विद्यार्थ्यांचं किंवा मुलांच्या परीक्षा कोणत्या तारखेला आहेत का याचा साधा घरात सध्या विचार केला जातो. मग ज्या परीक्षेला साधारणतः राज्यभरातील अडीच ते तीन लाख विद्यार्थी बसतात त्या विद्यार्थ्यांचा विचार हे सरकार का करत नाही, हे आयोग का करत नाही, हा साधा प्रश्न मला सा-, माझ्यासारख्या सामान्य विद्यार्थ्यांना पडतोय. पंचवीस तारखेला I B P S असेल आणि त्याचबरोबर ती राज्यसेवेची प्रिलिम्स जी वर्षामधून दोन्ही परीक्षा एकाच दिवशी होतात आणि त्या परीक्षा फक्त एकदाच होत असताना सरकार हा दोन्ही परीक्षा एकाच दिवशी घेण्यावर का ठाम आहे, हा सरकार हट्ट का करतंय, हे आमचा साधा प्रश्न इथल्या विद्यार्थ्यांचा आहे. आमची साधी मागणी आहे की दोनशे अठ्ठावन्न जागा या कृषी जागा.
या राज्यसेवेच्या परीक्षेमधून भरल्या जावेत आणि जी I B P S आणि राज्यसेवेची परीक्षा एकाच दिवशी होते त्याच्या तारखांचा घोळ हा इथल्या आयोगानं हा सोडवला पाहिजे, एवढी साधी मागणी आमच्या विद्यार्थ्यांची आहे. आणि हा लढा आम्ही शांततेच्या मार्गाने लढतोय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत विद्यार्थी हे रस्त्यावर येऊन उठणार नाहीत, हे मात्र नक्की.
आता रात्रभर तुम्ही इथे आहात, प्रशासकीय स्थळावरून म्हणजे त्या पातळीवरून तुमच्यापर्यंत काही सांगण्यात आलंय का, काही सूचना देण्यात आल्या आहेत का?
सूचना दिलेल्या आहेत पण ठोस निर्णय झालेला नाही. येतात जातात पण या ठिकाणी आमच्याकडे लक्ष कोण देत नाही. आता मीडियाच्या माध्यमातून बऱ्यापैकी प्रसार व्हायला लागला आहे. रात्रीपासून ज्यावेळेस मुलं बसली त्यावेळेस सकाळ त्यांना कळायला लागलं आहे. वरती मेसेज गेलेत पण पॉझिटिव्ह आम्हाला मेसेज आलेला नाही. जोपर्यंत पॉझिटिव्ह मेसेज येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी माघार घेणार नाही. आणि आमची अपेक्षा आहे लवकरात लवकर पॉझिटिव्ह निर्णय द्या, एक्झाम पुढे घ्या आणि कृषी जागा ॲड करा. I B P S आणि एम पी सी एकाच वेळी आहे, तर या ठिकाणी एक एक्झाम आपण पुढे घ्यावी, एम पी सीची I B S C exam म्हणून द्यावी.
सकाळपासून बरेच काही नेते मंडळी असतील ते देखील या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्याकडनं काय सांगण्यात येतं?
सर, आलेल्या प्रत्येक नेत्याचा, प्रत्येक व्यक्तीचा आमच्या आंदोलनाला सपोर्ट आहे आणि पंचवीस तारखेची परीक्षा पुढे गेल्याशिवाय ह्यातला एकही विद्यार्थी मैदान सोडणार नाही. दुसरी गोष्ट, राज्यसेवेच्या दीड हजार जागा आल्याशिवाय राज्यसेवेची परीक्षा होणार नाही आणि कंबाईनच्या पंधरा हजार जागा आल्याशिवाय कंबाईनची पण परीक्षा होणार नाही. ही आमची ठाम मान्य आहे आणि आम्हाला आश्वासन नकोय, निर्णय हवाय. जोपर्यंत आम्हाला फायनल निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही. मग आम्हाला कुणाचा फोन येऊ द्या, आम्हाला कुणी आश्वासन देऊ द्या, जोपर्यंत फायनल निर्णय येत नाही, परीक्षा पुढे जात नाही, तोपर्यंत विद्यार्थी एकही उठणार नाही.
नक्कीच आपण पाहतोय की जोपर्यंत परीक्षा पुढे ढकलल्या जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हे ठिय्या मांडूनच बसणार आहोत आणि आमच्या मागण्या या शासनाने पूर्ण कराव्यात. अजून तरी आयोगाने कुठल्याही सूचना ज्या आहेत त्या या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या नाहीयेत. हेच विद्यार्थी आता या आयोगाच्या आशेवरती बसलेत की आयोग काहीतरी ठोस भूमिका घेईल आणि आम्ही पुढे या परीक्षा वेगवेगळ्या देऊ शकू, असं या विद्यार्थ्यांची भूमिका आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.